बघा, दोन मिश्रणे तीनास दोन या प्रमाणात मिसळली व मिळणारं मिश्रण तेरा रुपयाला तीस टक्के नफ्यानं विकलं. जर पहिलं मिश्रण दुसऱ्या मिश्रणापेक्षा पाच रुपये प्रति लिटर महाग असेल तर पहिल्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत सांगा सर. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं बघा, दोन मिश्रण तीनास दोन या गुणोत्तरात मिसळवली आणि त्यापासून तयार होणारं मिश्रण तेरा रुपयाला आणि ते सुद्धा तीस टक्के नफ्यानं विकलं. मग त्या मिश्रणाची खरेदी किंमत काय हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. तीस टक्के नफ्यानं ते मिश्रण विकलं जे तीनास दोन या प्रमाणात परस्परांमध्ये मिसळवलं, मग त्या मिश्रणाची जे मिश्रण तेरा रुपयाला किंवा तेरा रुपये याप्रमाणे विकलं आणि त्याच्यामध्ये तीस टक्के नफा झाला, त्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत काय हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. नफा होत असतो लेकरांनो खरेदीवर. त्या मिश्रणाची मिश्रणाची मूळ किंमत मिश्रणाची मूळ किंमत किंवा यालाच खरेदी किंमत असं सुद्धा म्हणतात. यक्स समजा, लक्ष द्या, हे मिश्रण लेकरांनो तेरा रुपयाला विकलं, याला भागीला हे यक्स नुसते नसून एक यक्स आहेत आणि यावर तीस टक्के नफा झाला. हा नफा शून्य पॉईंट तीस खरेदीच्या होत असतो लेकरांनो. नफा खरेदीवर होत असतो, तोटा खरेदीवर होत असतो. त्या मिश्रणाची मूळ किंमत यक्स, हे यक्स नुसते नसून एक यक्स आहे. छेदस्थानी खरेदी किंमत अधिक त्या खरेदीवर झालेला नफा, नफा खरेदीवर होत असतो. तीस टक्के नफा झाला, तीस टक्क्याचे दशांश अपूर्णांकामध्ये मांडणी शून्य पॉईंट तीस अशी करतात. इथं यक्स परत का लागले तर खरेदीचा हा नफा आहे.
खरेदी यक्स आणि च्या म्हणून हे शून्य पॉईंट तीस अर्थात तीस टक्के गुणिला. लेकरांनो तेरा आणि छेदस्थानी एक पॉईंट तीस यक्स अशी ही बेरीज येते. आता इथं दशांश चिन्हानंतर दोन घरं म्हणून अंशस्थानी दोन शून्य खुशाल देऊन टाका. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवा. समोर हे यक्स इकडं मांडले तरी चालतात. शून्यासाठी शून्य गेला, एकशे तीस भागीला तीस, समोर यक्स हा भाग दहानं गेला. लक्ष द्या, म्हणजे दहा रुपये जे मिश्रण जे मिश्रण तेरा रुपयाला आणि अर्थातच तीस टक्के नफ्यानं विकलं त्या मिश्रणाची खरेदी सापडते आम्हाला दहा रुपये. लक्षात घ्या. आता पुढे चला, आम्हाला पुढे सांगितलेली माहिती अशी की पहिलं मिश्रण दुसऱ्या मिश्रणापेक्षा पाच रुपये प्रति लिटर महाग. पहिलं मिश्रण आणि इथं मांडा दुसरं मिश्रण, दुसरं मिश्रण पहिलं मिश्रण दुसऱ्या मिश्रणापेक्षा पाच रुपये प्रति लिटर महाग. म्हणजे दुसरं मिश्रण जर यक्स तर पहिलं मिश्रण त्याच्यापेक्षा पाच रुपये प्रति लिटर महाग. याचा अर्थ दुसऱ्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत यक्स, पहिल्या मिश्रणाची यक्स अधिक पाच. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता पुढे चला, पुढे काय करायचं की लेकरांनो हे मिश्रणाची मूळ किंमत दहा इथं मांडा. आता बराबर चिन्ह लक्ष द्या, इथं यक्स अधिक पाच पहिलं मिश्रण याच्यासोबत गुणिला. हे जे मिश्रण कशा पद्धतीनं कोणत्या गुणोत्तरात मिसळवलं तर तीनास दोन म्हणून इथं तीन गुणिला घ्या, अधिक चिन्ह परत हे आता मिश्रण घ्या यक्स आणि याच्यासोबत या गुणोत्तरातील हे दोन गुणिला घ्या. छेदस्थानी या गुणोत्तराची ज्या गुणोत्तरात हे मिश्रण मिसळवले त्याची छेदस्थानी बेरीज करायची असते. लेकरांनो लक्ष द्या. आता दहा याची काटाकूट किंवा संक्षिप्त याचं रूपांतरण इथंच करून घ्या. तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीना पाची पंधरा. आता इथं अधिक चिन्ह दोन गुणिला एक्स दोन एक्स, छेदस्थानी तीन आणि दोन पाच. तर हे पाच इकडे येताना या पदासोबत गुणिला पाच गुणिला दहा पन्नास, समोर तीन एक्स दोन एक्स पाच एक्स होत सर, समोर अधिक पंधरा मांडा. या पन्नास कडे येताना हे पंधरा वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा मांडा, वजा असेल अधिक मांडा, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला मांडा, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. आता ही वजाबाकी पस्तीस लेकरांनो आणि समोर पाच एक्स, या पस्तीस कड जाताना पाच भागीला समोर एक्स आणि हा भाग जातो सात न, म्हणजे सात रुपये ही एक्सची किंमत प्राप्त झाली. एक्स म्हणजे काय? अर्थात दुसऱ्या मिश्रणाचा भाव.
दुसरं मिश्रण, हे दुसरं मिश्रण काय भावाने विकलं तर सात रुपयानं. आम्हाला प्रश्न विचारला पहिल्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत. आता आम्ही उत्तराकडे चाललो. पहिल्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत, पहिल्या मिश्रणाची पहिल्या मिश्रणाची प्रति लिटर किंमत काय बाबा, तर समीकरण स्वरूप किंमत पहिलं मिश्रण दुसऱ्या मिश्रणापेक्षा पाच रुपयानं काय आहे, महाग आहे. म्हणजे एक्स अधिक पाच ही समीकरण स्वरूप किंमत इथं दर्शवलेली आहे. याच्यामध्ये फक्त एक्स ची मिळालेली ही किंमत मांडा. एक्सच्या ठिकाणी सात, समोर पाच, बारा रुपये हे तुमच्या या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या समस्या बिंदास तुम्हाला विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. मिश्रण गुणोत्तर ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.